त्या थेरड्यानं सगळी इस्टेट त्या कार्ट्याच्या नावानं करून दिली म्हणून गप्प बसावं लागतंय मला.
तर
नाहीतर जेवणात ईश कालून कवा तिजवलं असतं त्या दीपकला.
तर
हांडे पाटलाच्या पोरी बरोबर लगीन ठरलं असतं तर ढीगभर पैसा आणि बुट्टीभर सोनं तरी आलं असतं घरात.
हो अक्कीबाई साहेब, हा तो ढीक पण गेला आणि ती बुट्टी पण गेली आणि हातात मात्र जातेची खुट्टी आली आहे. तुम्ही दोघी जणी जाऊन गाडग्यातलं पाणी प्या आणि ठावक्यात जेवा. जेवण कसलं जवळजवळ कुत्र्यासारखं पाय चाटणंच म्हणायचं ते.
जावे बापू. विमलाबाई म्हणतात मला, माझ्या अंगातली कला अजून तुम्ही बघितली नाही. ती या घरात कशी येते ते बघतेस मी. लग्नाच्या अगोदर तिच्या आबरूच्या घड्याला कसा तडा लावते ते बघाच तुम्ही.
बरोबरच आहे. सगळ्या गावासमोर त्या आरतीच्या आबरूची ढिंडच काढूया आणि मग बघूया दीपक तिच्याशी कसं लगीन करतोय, त्या आरतीला कोण वाचवायला येते ते.
हम्म हम्म
आई इमला आणि मी श्यामला, आमची दोघींची बी मगर मिठी इतकी साधी नाही बाळासाहेब.
मगर मिठी कसली, जवळजवळ अजगराचा विळखाच म्हणायला हवा. <laughs>
अखे, बरोबर आहे तुझं. त्या आरतीची आबरू आता कोण वाचवते बघतेच मी.